अरे बोबड्या, ए अरे पहिल्याच काय कवल्यानी
काय काय रे? अरे तू काय दौलानी तुझं
या बघ या बघ
अगं तुला सगळं देतो, त्याला थांब त्याला थांब.
काय झालं रे?
अरे ह्या सध्या दौलानी पान द्या पान द्या तू
अरे त्या गवळ्याच्या पोरी आहे,
काय म्हणतो काय?
मग
मग सगळ्या पांड्या करतात. अगं तुला घेतो त्याला थांब त्याला थांब.
काय थांब
अगं तुला दूध येतो. अरे त्या सध्या दोघांनी तुझं जाताय
बोल. अरे याचाच आपल्याला रस्ता बंद करायचा आहे.
अच्छा आता कसा लागायचा?
होय बस सांग कसा.
कसा करायचा? अरे तुला कशासाठी बोललंय?
फोन सांगा सांगा तर आता
अरे बाकड्या जा विचार.
आणि त्यांना विचार, आलेला कुठून आणि जाणार कुठे?
हे तुम्ही बोलत त्याला मग.
आम्ही तुझ्या बरोबर.
अरे माल खाणार कोण मग आणि दही खाणार कोण?
तू आम्ही
आम्ही
म्हणजे माल खायचा मी, दही खाणार तिथं तर
हा बरोबर नाही, आम्ही दोघे जण, तुला नाही नाही.
काय मग दान करायचं मी एकट्यान.
जा लवकर.
अरे मी काय खाद्यान तुम्ही तिथे.
जा जा लवकर जा.
अच्छा जाऊ. अरे जाऊ.
गेला ए अरे तो गेला संपला तो शिव मुलगा त्याला झालं काय?
अरे बोबड्या,
अरे अरे मला काय झालं?
उठला काय रे? तुला काय झालं तुला माहिती काय?
अरे तुम्ही सांगत ना. अरे गवळण झालं.
मग
अरे माझी कडे धोंदा नाही मोका नाही काय नाही गेलो सरळ आणवा झालं.
अरे त्याच्या गवल्याने अडवायच्या.
अरे सगळ्या गवळ्यानी माझ्या ताती म्हणलं द्यायला नाही रे.
अरे फाकड्या, त्यांना जाऊन विचार तुम्ही आलेला कुठे नाही जायच्या कुठे?
आता अरे ही कामगिरी केली तर मग घेऊन मला काही फोन फोन मध्ये नाही.
हा लवकर जा.
अगं हे मती
मेल्या म्हशी म्हणणार, मावशी म्हण मावशी.
आता कथाच म्हणतोय म्हशी म्हशी मावशी तू आली तू तू जायची तिथं.
अरे पेंद्या, हा काय म्हणतो मावशी म्हणजे हा माझ्या बहिणीचा.
अरे ए तुझ्या आईची बहीण
पोरगा.
अरे म्हण अरे माझ्या आईची पाठी
हा,
आणि काय म्हणतोय?
आणि का मला म्हशी
म्हशी बोलला.
म्हशी. अरे
मेल्या म्हणणार म्हशी.
मावशी म्हणा जाणून म्हशी बोलला.
त्या मावशी त्याला दिला दे दिला दे दिला दे मावशीला सावकार दे.
काय दे
मावशी तू आली रे तू तुरणाची तान.
अरे मेल्या, आम्ही आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेला.
मावते मावते अरे तोला आता पलपलीत आहे.
मग आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
अरे तोही आता कलकलीत आहे.
मग आम्ही तिसऱ्या रस्त्याने जाऊ.
मावते त्याला आता मी उदळ उदळ.
मग आपल्याला काही ओळख आहे का?
मावते तुला बोलत सांगतो मी, पण मावते माझ्या एखादं नाव दे त्या द्वादाचा तो देव माझ्या तरी दे.
सुंदर असे हरिण त्याला इवले इवले पाय, सुंदर असे हरिण त्याला इवले इवले पाय.
हा
पेंद्याचं नाव घेते, मेला गटारात पिऊन पडला की काय?
एवढा जात रे पेंद्या.
काय घेतोस कधी?
नाही नाही
नाही मग तुझी मावशी अशी काय बोलते?
अरे माझ्या आई लय नाही ती.
आहे ती बहीण बरोबर.
अरे मी पण नाव देतो
लवकर घे.
लवकर घे.
मावते.
मेल्या काय तर घे लवकर.
थोन तोन थोन तोन मावती तोन तोन इलू यू
तुझा पप्पी घेतो.
अरे मेला काय बोलतोस काय?
इलू यू
अरे पेंद्या काय बोलतो?
इलू इलू ना, I love you.
खत खत मावते मी गेलो तो दादाला
हा बोल. हा
कुठे?
दादाला
कशा रे?
अरे बाजारात. हा काय?
दादाला आपला आईंदा आईंदा
अरे वाईंग.
अच्छा वांग कुठे?
दत्ता तुझी तुझी
कशाला?
अरे तुझं काय तुझ्या बहिणीच्या पण
तुझी त्याच्यानंतर दादा दादा
अच्छा मग पुढे?
दादा मावत्या तुझी मावते मी दोघा जण झाला तली
हा अरे काय
अरे धली धली
घरी?
अरे मेल्या, तुमच्याजवळ काय कायदा असेल तर सांगा पाहू.
अगं मावशी ऐकतय.
काय ना राजा हाय.
नाही.
नको जाऊ राधे दरबारी, नको जाऊ राधे तू ग कंस दरबारी, दुधाचे माठ देव खाली उतरोनी, दुधाचे माठ देव खाली उतरोनी.
अडवू नको रे मजला गिरिधारी, अडवू नको रे मजला गिरिधारी, गवळ्याच्या पोरी आम्ही जाणार बाजारी, गवळ्याच्या पोरी आम्ही जाणार बाजारी.
गोकुळाचे दही दूध गोकुळात राहू दे, दया दुधाची गंगा गोकुळात वाहू दे. गोकुळाचे दही दूध गोकुळात राहू दे, दया दुधाची गंगा गोकुळात वाहू दे.
भर वाटेमध्ये का तू करशी बळजोरी, भर वाटेमध्ये का तू करशी बळजोरी, गवळ्याच्या पोरी आम्ही जाणार बाजारी, गवळ्याच्या पोरी आम्ही जाणार बाजारी.
नको जाऊ राधे तू कंस दरबारी, नको जाऊ राधे तू कंस दरबारी, दुधाचे माठ देव खाली उतरोनी, दुधाचे माठ देव खाली उतरोनी.
अरे पेंद्या ये सुदामा आणि देवी तुझला, सोड वाट उशीर झाला बाजार हा भरला. अरे पेंद्या ये सुदामा आणि देवी तुझला, सोड वाट उशीर झाला बाजार हा भरला.
नको जाऊ राधे तू कंस दरबारी, नको जाऊ राधे तू कंस दरबारी,
दुधाचे माठ देव खाली उतरोनी, दुधाचे माठ खाली उतरोनी.
काय झालं पेंड्या, काय झालं सुदामा? तुम्ही तिकडे स्वस्त बसा आणि आम्हाला इकडे मार खायला वा. तेव्हा ही आमच्या हातून कामगिरी होणार नाही. आम्ही जातो गोकुलामध्ये आणि गाई गुरांचा संभाल करतो, येतो आम्ही.